हाय, नमस्कार, मी वैदवी. आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे डांगर. तर डांगर म्हणजे जे काळे उडीद असतात त्याच्या पिठापासून बनवला जाणारा पदार्थ. हे पूर्वीच्या काळी भरपूर लोक खायचे. त्यासाठी मी घेतलेलं आहे काळे उडीद, ते व्यवस्थित घेतले भाजून. नंतर त्याच्यामध्ये घेतले थोडासा ओवा आणि थोडासा जिरा, तेही घेतलं व्यवस्थित भाजून. नंतर मग आपल्या महाराष्ट्रातील पारंपरिक पद्धतीने घेतलं दळायला. जात्यावरती ही डाळ अशी भरडली जाते व त्याच्यानंतर ते पाखडून त्याच्यामधला जो भुसा असतो तो वेगळा केला जातो. त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छ अशी डाळ मिळते. हे तुम्ही उडीद आहेत ते मिक्सरमध्ये सुद्धा भाजून बारीक करू शकता. आता माझ्याकडे जाता अवेलेबल होता म्हणून मी जात्यावरती केला. जात्यावरती केल्यामुळे काय होतं, त्याचा जो चव आहे ती अगदी छान येते. आता ह्या डाळीमध्ये मी थोडंसं ते ओवा आणि जिरा भाजलेला होता तो घेतलेला आहे. आता करूया सुरुवात जात्याने दळायला. बघू शकता पीठ किती मऊ पडतंय ते. आपलं पीठ आता तयार आहे. त्यानंतर घेतलं मी डांगर करायला. त्यासाठी घेतला एक बाऊल, त्याच्यामध्ये घेतलं थोडंसं पीठ, नंतर त्याच्यामध्ये घेतला एक कांदा, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, थोडंसं मीठ, थोडंसं तेल आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर त्याच्यामध्ये घातलं थोडंसं पाणी. ते घेतलं व्यवस्थित मिक्स करून. तुम्ही हाताने सुद्धा ते मळू शकता. नंतर मग गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकता. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.